हाडं होतील लोखंडासारखी मजबूत. सकाळी ही एक गोष्ट खा आणि हाडांचे सगळे प्रॉब्लेम विसरा. एक असा चमत्कारी पदार्थ की ज्यानी तुमची हाडं मजबूत होतात. तुमचं वय किती असू द्या, तुमची हाडं ठिसूळ झालेली असू द्या, हाडं लोखंडासारखी झाल्याशिवाय राहणार नाही. तज्ज्ञ आयुर्वेदिक डॉक्टरांनी सांगितलेला हा पदार्थ शुद्ध शाकाहारी आहे, ज्यामध्ये दूध, मटण, अंडी, बदाम याच्यापेक्षा शंभर पट कॅल्शियम आहे. एक ब्याण्णव वर्षाचे आजोबा ज्यांनी हा पदार्थ खाल्ला आणि त्यांची हाडे लोखंडासारखी झालेली आहेत. आता त्या आजोबांना कुठलाही त्रास होत नाही. वय वाढल्यानंतर हाडे ठिसूळ होतात. काही जणांना गुडघेदुखीचा त्रास होतो, काहींना कमरेचा त्रास, काहींना मणक्याचा, तर काहींना उठता बसता कटकट असा आवाज येतो, तर काहींच्या हातापायाला मुंग्या येतात. तर हाडांचा कोणताही प्रॉब्लेम, तुमचं वय किती असू द्या, तुमच्यासाठी शुद्ध शाकाहारी एक असा पदार्थ की जो जर एकदा खाल्ला की शंभर टक्के तुमची हाडं लोखंडासारखे टणक बनणार आहे. आणि हे सिद्ध झालंय. एका ब्याण्णव वर्षाच्या आजोबाचे सर्व हाडांचे प्रॉब्लेम गायब झालेत, हाडं लोखंडासारखी झालेली आहेत. व्हिडिओमध्ये आपण एक नाही तर पाच असे पदार्थ सांगणार आहे की ज्यापैकी दोन पदार्थ तुमच्या घरातच असतात, फक्त ते खाण्याची पद्धत वेगळी आहे. एक दोन पथ्य आहेत, ते जर पाळले तर तुमचं हाड लोखंडासारखं मजबूत होईल. तज्ज्ञ आयुर्वेदिक डॉक्टरांनी ही पाच नावं सांगितलेली आहे. या पदार्थांची नावं ऐकल्यानंतर तुम्हाला आश्चर्याचा झटका बसेल, कारण की ही पदार्थात इतके जादुई गुणधर्म आहे हे तुम्हाला माहिती नसल्यामुळे तुम्ही आश्चर्यचकित व्हाल. कोणत्याही डॉक्टरांना तुम्ही जरी विचारलं तरी डॉक्टर तुम्हाला हेच सांगतील, या पदार्थाचा पाच दिवस एक चमचा फक्त ठेचून दुधासोबत घ्यायचा आहे आणि तो घेतला रे घेतला की तुमची कंबरदुखी असू द्या, तुमची पायदुखी, गुडघेदुखी, हात दुखणे, पाय दुखणे, कटकट आवाज येणे, त्रास होणे, मुंग्या येणे लगेच गायब होऊन जाणार आहे. चला तर जाणून घेऊयात कोणते असे पाच चमत्कारी पदार्थ आहेत की जे खाता क्षणी आपल्या शरीरामध्ये आपल्या हाडं लोखंडासारखी मजबूत होतात. पहा, शरीरामध्ये हाडं का नाजूक होतात, हाडामध्ये जे आहे कमजोरी का येत असते, हाडं का ठिसूळ होतात, तर त्याच्या मागचं प्रमुख कारण असतं कॅल्शियमची कमतरता होणं. आता कॅल्शियम तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की कॅल्शियम जे आहे तर ते हाडांसाठी खूप उपयुक्त घटक असतं आणि कोणतंही हाड असू द्या, त्या हाडामध्ये अठ्ठ्याण्णव टक्के कॅल्शियमच असतं. मग ज्यावेळेस हाडांचा प्रॉब्लेम येतो त्यावेळेस बरेचसे डॉक्टर असतील किंवा तज्ज्ञ असतील तर ते म्हणतात अंडी खा, मटण खा, चिकन खा, अशा प्रकारचे सल्ले देतात. पण ते आता खायची गरज नाही. शुद्ध शाकाहारी असे पाच पदार्थ जे निसर्गाने आपल्याला दिलेले आहेत, हा निसर्गाचा एक खजिनाच आहे आणि आयुर्वेदिक डॉक्टरांनी देखील अधोरेखित केलंय. ब्याण्णव वर्षाच्या आजोबांनी हा एक पदार्थ खाला आणि त्यांची हाडं आता लोखंडासारखी मजबूत झाली आहे. माणसाच्या शरीरामध्ये ज्यावेळेस कॅल्शियमचं प्रमाण कमी व्हायला लागतं तर त्यावेळेस या पाचपैकी एक पदार्थ खायचा आहे आणि तो जर खाल्ला तर शंभर वर्ष तुमच्या आयुष्य ज्या शरीरातील कॅल्शियम कधीच कमी पडणार नाही. या व्हिडिओमध्ये तुम्हाला ते पाच पदार्थ कोणते आहेत, त्या कशा पद्धतीनं काम करतात, कशा पद्धतीनं खायचे आहे, हे पाहिल्याशिवाय व्हिडिओ बंद करू नका. हे पदार्थ तुमच्याकडे ऑलरेडी आहेतच, फक्त एक खाण्याची थोडी वेगळी पद्धत आहे आणि एक छोटंसं पथ्य तुम्हाला पाळायचं आहे. हे पाळलं की तुम्हाला अजिबात टेन्शन घ्यायची गरज नाही. ना मटन खाऊ नका, ना चिकन खाऊ नका, ना मागडे काजू बदाम खाऊ नका. हे पदार्थ चमचाभर पाच दिवस खाल्ले की अजिबात टेन्शन घ्यायची गरज नाही. जसं जसं शरीरामध्ये पहा कॅल्शियम कमी व्हायला लागतं, तुमच्या हातापायांना मुंग्या येतात. हातापायांना ज्यावेळेस मुंग्या यायला सुरुवात होतात तर ती कॅल्शियम कमतरतेची पहिली स्टेज असते. मुंग्या यायला सुरुवात होते, दात किडू लागतात, रात्री रात्री झोप येत नाही, जॉईंट दुखायला लागतात. तर अशा प्रकारची लक्षणं तुम्ही बघितली असेल. वयाच्या सरासरी पस्तीस वर्ष वयानंतर आपल्या शरीरातील कॅल्शियमचं प्रमाण जे आहे ते कमी व्हायला सुरुवात करतं. त्यामुळे जर पस्तीशीपेक्षा अधिक जर तुम्ही असाल तर कमेंट करा, कारण की तुमचं कॅल्शियमचं प्रमाण आता तुम्हाला म-, त-, तयार ठेवणं, तुमच्या कॅल्शियमची पातळी समतोल ठेवणं आता ही तुमची मोठी जबाबदारी आहे. आता बऱ्याचशा वेळा काही लोक असे म्हणतील की आम्ही तर सगळं खातो, कुठल्याही प्रकारे नॉनव्हेज खातो, व्हेज खातो, सगळ्या गोष्टी खातो, तरी देखील आमच्या शरीरात कॅल्शियम का कमी पडतं? तर त्यामध्ये एक जो मोठी आपली चूक असते किंवा एक घाण सवय आपली असं म्हटलं तरी हरकत नाही. तर ती घाण सवय म्हणजे काय की आपण तेलकट पदार्थ जास्त प्रमाणात खातो. चिकन मटन जरी खाल्लं ज्यामध्ये कॅल्शियम असतं किंवा इतर गोष्टी जरी खाल्ल्या की ज्यामध्ये कॅल्शियम आहे, पण आपण तेलकट आहार भरपूर खातो. मग या तेलकट आहारामुळे काय होतं की आपल्या शरीरात जमा झालेलं कॅल्शियम जे आहे तर त्याची पातळी कमी होत असते. आपल्या शरीरातील व्हिटॅमिन डी कॅल्शियमला योग्यरित्या शोषून घेण्यासाठी मदत करतं, पण जेव्हा व्हिटॅमिन डीचं प्रमाण कमी होतं त्यावेळेस आपल्या शरीरातली कॅल्शियमची पातळी कमी होते. त्यामुळे सगळ्यात पहिली गोष्ट करायची ती कोवळ्या सूर्याच्या उन्हामध्ये आपण बसलं पाहिजे. आता पहा, व्हिटॅमिन डीच्या ज्या आहेत गोळ्या बाजारामध्ये उपलब्ध आहेत, पण त्या तुम्ही डॉक्टरच्या सल्ल्याने घेतल्या पाहिजेत. पण एक छोटंसं काम तुम्ही करायचं आहे, सकाळी उठल्यानंतर एक दहा मिनटं पंधरा मिनटं का होईना कोवळ्या उन्हामध्ये बसायचं आहे. निसर्गाने देणगी दिलेली आहे एवढी मोठी, पण तरी देखील तुम्ही त्याचा उपयोग करत नसाल तर खूप मोठी चूक करताय. आता सगळ्यात आधी आपण पाच पदार्थ जाणून घेऊयात. आता पहिला पदार्थ जो तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, जो तुम्ही घेत असाल, पण पाच नंबरचा यातला जो पदार्थ आहे तो अगदी चमत्कारिक आहे. पाच नंबरचा पदार्थ फक्त पाच दिवस घ्यायचा आहे आणि तुम्ही कमेंट कराल की आमचा जो आहे उपाय सक्सेस झाला आहे, इतका जबरदस्त आहे. ब्याण्णव वर्षाच्या आजोबांचे अगदी हाडं लोखंडासारखे झालेत या पाच नंबरच्या पदार्थांनी. आता दूध, पहिला पदार्थ दूध. आता दूध तुम्हाला माहिती आहे, दुधामध्ये कॅल्शियम असतं हे सगळ्यांना माहिती आहे. पण तुम्ही जे दूध पिताय, ते जे दूध खरेदी करून घरी आणताय ते खरंच दूध चांगलं आहे का, की ते भेसळयुक्त दूध आहे, ते दूध म्हशीचं गाईचं ताजं दूध आहे का, हे पाहणं आता गरजेचं आहे. दूध हे खरोखर एक पूर्ण आहार मानलेला आहे आयुर्वेदाने याला, पण दुधामध्ये भेसळ वाढलेली आहे. आज भारतामध्ये जेवढं दूध तयार होतं आणि जेवढं दूध दररोज वापरलं जातं याच्यामध्ये पन्नास टक्क्याचा फरक आहे. म्हणजे जर असं गृहीत धरा की भारतामध्ये वीस लिटर दूध जर दररोज प्यायला लागत असेल लोकांना, तर तयार होतं फक्त दहा लिटर, तर बाकीचं दहा लिटर येतं कुठून? तर इतकी मोठी तफावत आहे, तर तुम्ही समजून घेऊ शकता ते कुठून येतं. आता पहा, यानंतरचा जो पदार्थ आहे पहा, पाच नंबरचा पदार्थ, तो जर तुम्ही खाल्ला तर तुम्हाला कुठले काहीच करायची गरज नाही. आता दुसरा पदार्थ पहा, तीळ. आता तीळ सगळ्यांना माहिती आहे तुम्हाला, आम्ही तर तीळ खातो, पण तीळ आपण स्पेशल ओकेजनलाच खातो, दररोज तर तीळ खात नाही. आता हा तीळ हा असा पदार्थ आहे, शंभर ग्रॅम तिळामध्ये नऊशे पंच्याहत्तर मिलीग्रॅम इतकं कॅल्शियम असतं, म्हणजे दुधापेक्षा आठ पट कॅल्शियम जे आहे तर याच्यामध्ये असतं. या व्यतिरिक्त याच्यात vitamin B complex, vitamin A अशा प्रकारचे घटक असतात, ज्यामुळे रोगप्रतिकारक क्षमता वाढते, त्वचा, केस देखील तजेलदार याच्यामुळे होतात. तिळामध्ये मॅग्नेशियम आणि झिंकचं देखील प्रमाण असतं आणि ज्यामुळे कॅल्शियम शोषून घेण्यामध्ये आपल्या शरीरात मदत होत असते. आपले हाडे देखील यामुळे मजबूत होत असतात. आता उन्हाळ्यात तीळ जास्त खाऊ नये, पोटाच्या समस्या उद्भवू शकतात, कारण की तिळामध्ये सिसामिन नावाचे घटक असतात, ज्यामुळे हृदयाचे आजार बरे होतात. हिवाळ्यात तिळासोबत गुळ खाल्ल्याने शरीरात कॅल्शियमचं प्रमाण प्रचंड वेगानं वाढतं, कारण गुळामध्ये देखील कॅल्शियम असतं असा बऱ्याचशा लोकांचा समज आहे. पण बघा, गुळापासून बनवलेले तिळाचे लाडू, गुळापासून बनवलेली शेंगदाणे चिक्की असते, ती देखील खाल्ली पाहिजे, ज्यामुळे शरीरात कॅल्शियमचं प्रमाण वाढेल. आता पुढचा पदार्थ जो आहे तो थोडासा डाळवर्गीय आहे किंवा कडधान्य म्हणतात याला, तो आहे हुलगे. आता तुम्ही हुलगा ऐकला असेल किंवा हुलग्याचे जे साधारणपणे बिया येतात त्या तुम्ही बघितल्या असेल. हा जो हुलगा आहे ते या हुलग्यामध्ये प्रत्येक शंभर ग्रॅममध्ये तीनशे मिलीग्रॅम इतकं कॅल्शियम असतं. त्याचबरोबर दुसऱ्या डाळी ज्या असतात, ज्यामध्ये मूग डाळ आहे, तर मूग डाळीत एकशे बत्तीस मिलीग्रॅम कॅल्शियम असतं, तूर डाळीमध्ये एकशे तीस मिलीग्रॅम असतं, चणा डाळीमध्ये एकशे वीस मिलीग्रॅम असतं. तर तुम्ही काय करू शकता, या सर्व डाळींचं एक प्रकारे मिश्रण करून रात्रभर भिजवून तुम्ही सकाळी उपाशी पोटी त्या ठिकाणी खाऊ शकता आणि चांगल्या प्रमाणात तुमचं त्या ठिकाणी याने कॅल्शियमही होईल, तुमची कोलेस्ट्रॉल जर असेल तर कोलेस्ट्रॉलची पातळी त्या ठिकाणी कमी होईल. त्यानंतर पुढचा जो चमत्कारी पदार्थ आहे तो म्हणजे नाचणी. आता पहा, शंभर ग्रॅम नाचणीमध्ये तीनशे चौवेचाळीस मिलीग्रॅम इतकं कॅल्शियम असतं. तीनशे चौवेचाळीस मिलीग्रॅम. आता तुम्ही म्हणाल की कॅल्शी जे कॅल्शियम आहे तर ते नाचणीमध्ये इतक्या जास्त प्रमाणात कसे काय? तर पहा, हे एक अशा प्रकारचं धान्य आहे की जे आपल्याकडे सर्रासपणे खाल्लं जात नाही, पण कोकणात तसंच खानदेशामध्ये याची जे पीठ आहे तर हे पीठ त्या ठिकाणी वापरलं जातं, याच्या भाजी भाकरी त्या ठिकाणी केली जाते. नाचणीमध्ये पोटॅशियम असतं, त्यामुळे चांगल्या प्रमाणात हे जे आहे कॅल्शियमचा एक मोठा स्रोत त्या ठिकाणी होऊ शकतं. पुढचा पदार्थ आहे बा राजगिरा. शंभर ग्रॅम राजगिऱ्यामध्ये तीनशे चाळीस मिलीग्रॅम इतकं कॅल्शियम असतं. तुम्ही राजगिरा देखील खाऊ शकता, राजगिरीचे जे पदार्थ आहे ते देखील त्या ठिकाणी खाऊ शकता. आता यानंतरचा एक शेवटचा पदार्थ ज्याच्याविषयी फारशी एवढी माहिती नाही आहे आणि बऱ्याचशा लोकांना याच्याविषयी कल्पना नाही आहे, आणि तो पदार्थ जो आहे तर त्यामध्ये कॅल्शियम खूप जास्त प्रमाणात असतो, तो म्हणजे शेवग्याची पाने. आता शेवग्याच्या शेंगा तुम्ही खाल्ल्या असतील, पण शेवग्याची पाने जी आहेत तर ती देखील खूप चमत्कारी आहेत. शेवग्याची पाने ही जर तुम्ही नियमितपणे आहारामध्ये घेतली तर तुमच्या शरीरामध्ये कधीही कॅल्शियम कमी होत नाही असं आयुर्वेद तज्ज्ञांनी सांगितलेलं आहे.
याला गरिबाचं कॅल्शियम म्हणून देखील ओळखलं जातं, कारण की हे बऱ्याचशा बाहेरच्या देशामध्ये जनावरांना याच्या विविध प्रकारचे खाद्य बनवून चारलं जातं आणि आपल्याही देशामध्ये आता त्याच्या कॅप्सूल्स बनवून विकत आहेत लोक, पावडर देखील याच्या त्या ठिकाणी खात आहेत. तर तुम्ही देखील तुमच्या आसपास जर त्या ठिकाणी मोरिंगा लीफ, याला मोरिंगा लीफ पावडर किंवा मोरिंगा लीफ टॅबलेट्स अशा जर अवेलेबल असतील किंवा तुमच्या आसपास कुठे झाडे असतील याची शेवग्याची, तर तुम्ही त्याची पाने आणून त्याची वाळून पावडर करून दररोज एक चमचा कोमट पाण्यामध्ये जर घेतली तरी देखील तुमचा खूप जास्त फायदा होऊ शकता. त्याचबरोबर काही लोक याची भाजी करून देखील त्या ठिकाणी खात असतात, तर तीही तुम्ही जरी खाल्ली तरी देखील तुमचा खूप फायदा होणार आहे. किंवा तुम्ही याची पावडर दररोजच्या भाकरीमध्ये, चपातीमध्ये जरी मिक्स करून टाकली तरी देखील प्रचंड फायदे याचे होत असतात. तर हेच पाच पदार्थ जे तुमच्या हाडांना मजबूती देतात. तर तुमचा याच्याविषयी काय अनुभव आहे नक्की कमेंटच्या माध्यमातून कळवा आणि जास्तीत जास्त लोकांना हा व्हिडिओ पाठवायला विसरू नका.